नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 9वी विषय गणित घटक वास्तव संख्या आणि त्यामधील सरावसंच 2.2 मधील प्रश्न 3 आणि 4. तत्पूर्वी आपण जर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया. हा तिसरा प्रश्न आहे बघा, वर्गमुळात 5 व वर्गमुळात 10 या संख्या संख्या रेषेवर दाखवा. म्हणजे 5 चे वर्गमूळ आणि 10 चे वर्गमूळ या ज्या संख्या आहेत ना त्या संख्या रेषेवर दाखवायच्या आहेत. सर्वप्रथम आपण संख्या रेषा काढून घेऊ. ही या ठिकाणी संख्या रेषा काढलेली आहे. एल तिचं नाव, ऋण 1 0 1 2 3 4 अशा पद्धतीने आपण अंक लिहिलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे संख्या रेषा कशी असते, त्याबद्दल जास्त काही बोलायची गरज नाही. आता या ठिकाणी या बिंदूला नाव मी ओ दिलेलं आहे, या बिंदूला नाव बी दिलेलं आहे. आता बघा आपल्याला 5चं वर्गमूळ काढायचंय. आता त्याच्या 5 ही काही पूर्ण वर्ग संख्या नाही, त्याच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? 4 आहे. मग 4चं वर्गमूळ किती आहे? 2 आहे ना. मग हे 2 याचा आपण आता विचार करूया, कारण या 2 पेक्षा निश्चितपणे 5चं वर्गमूळ मोठं असणार आहे, बरोबर की नाही? तर 4च्या वर्गमुळापेक्षा 5चं वर्गमूळ मोठं असणार आहे. 4चं वर्गमूळ 2 आहे, म्हणून 5चं वर्गमूळ जे आहे ते 2 पेक्षा निश्चितपणे मोठं असणार आहे, म्हणजे इथे कुठेतरी असणार आहे. तर या बिंदूचा आपण विचार करू. सर्वप्रथम काय केलं मी की या 2च्या इथे असा लंब काढून घेतला. आता तो तुम्ही गुण्यांच्या साहाय्याने काढू शकता किंवा कोनमापकाच्या साहाय्याने 90 अंशाचा हे करून तो काढू शकता, बरोबर आहे. ते तुम्हाला लंब काढता येतो. तर हा अशा पद्धतीने काढला, त्याला नाव पी दिलं समजा. लंब म्हणजे काटकोन असतो म्हणून हे चिन्ह. हा आता हा इथं जो सी बिंदू घेतला ना त्याचं माप आहे 1 एकक. काय माप घेतलंय याचं आपण? 1 एकक घेतलेला आहे. मी मुद्दाम सेंटीमीटर इंच असा काही उल्लेख करत नाही. 1 एकक तुम्ही ते कितीही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, बरोबर आहे. तर या ठिकाणचं माप 1 एकक आहे. इथून 0 पासून इथपर्यंत 2 एकक आहे, हे 1 एकक आहे. आता या ओ बिंदू पासून आपण सी बिंदू पर्यंत ही रेष जोडून घेतली, म्हणजे आता या ठिकाणी काय झालं, त्रिकोण तयार झाला की नाही? हा त्रिकोण तयार झाला. कोणता त्रिकोण आहे? त्रिकोण OBC. परंतु या त्रिकोणाला आपण काय म्हणू शकतो? काटकोन त्रिकोण म्हणू शकतो का? 100% म्हणू शकतो, कारण या ठिकाणी काटकोन तयार झालाय म्हणून हा काटकोन त्रिकोण आहे. मग त्रिकोण OBC या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसचं प्रमेय आपल्याला काय सांगतं की कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग कर्ण कोण आहे? OC आहे. आपण ते लिहून घेऊ. म्हणून लांबी OC चा वर्ग, लांबी OC वर्ग बरोबर लांबी OB वर्ग लिहिले अधिक लांबी BC वर्ग. ठीक आहे, म्हणजे या दोघांच्या वर्गांची जी बेरीज आहे पाया आणि उंचीची ती किती असणार आहे? कर्णाच्या वर्गा इतकी असणार आहे. ठीक आहे, आता कर्ण OC तर आपल्याला माहित नाहीये, परंतु यांचं माप माहित आहे. लांबी OB 2 आहे आणि लांबी BC 1 आहे, म्हणजे एकक 2 एकक 1 एकक. म्हणून इथं 2चा वर्ग अधिक 1चा वर्ग आपण केलेला आहे. 2चा वर्ग तुम्हाला माहित आहे, 1चा वर्ग माहित आहे. 2चा वर्ग येतो 4 अधिक 1चा वर्ग 1 म्हणजे 4 अधिक 1 बरोबर 5. आता हे 5 काय आले? लांबी OC वर्ग, म्हणजे ह्या OC चा वर्ग हा किती आला? 5 आलेला. पण आपल्याला लांबी OC काढायची, मग ती किती येईल? तर या 5चं वर्गमूळ, म्हणून लांबी OC बरोबर वर्गमुळात 5. तुम्ही म्हणाले सर कसं काय आलं लांबी OC बरोबर वर्गमुळात 5? तर इकडच्याचंही वर्गमूळ घेतलं आणि इकडच्याचं पण वर्गमूळ घेतलं, कारण आपल्याला लांबी OC काढायची, म्हणून लांबी OC वर्गाचं वर्गमूळ हे लांबी OC आलं आणि 5चं वर्गमूळ वर्गमुळात 5 आपण लिहिलेलं आहे. आता याचं अंतर हे किती आहे? वर्गमुळात 5. आपल्याला संख्या रेषेवर दाखवायचे आहेत वर्गमुळात 5. तर काय करायचं? कंपास घ्यायची, कंपासचं लोखंडी टोक या ओ बिंदूवर ठेवायचं, पेन्सिलचं टोक या सी बिंदूवर ठेवायचं. तेवढं अंतर आपलं घेऊन झालं की मग असा कंस काढायचा. हा बघा, आता या कंसाचं माप किती असणार आहे, तर म्हणजे अंतर किती असणार आहे ओ बिंदूपासून? इथे जरी घेतलं तरी वर्गमुळात 5 असणार आहे, इथून इथपर्यंत घेतलं तरी वर्गमुळात 5 असणार आहे, इथून इथपर्यंत घेतलं तरी वर्गमुळात 5 आणि इथे ते वर्गमुळात 5 संख्या रेषेवर. मग या ठिकाणी तो बिंदू आला, त्या बिंदूला नाव आपण डी दिलं आणि तिथे दाखवणार काय आपण? वर्गमुळात 5. बरोबर आहे. म्हणजे वर्गमुळात 5 ही संख्या आपण संख्या रेषेवर दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने वर्गमुळात 10 ही संख्या देखील आपण संख्या रेषेवर दाखवू शकतो. वर्गमुळात 10 ही संख्या संख्या रेषेवर दाखवण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर सर्वप्रथम 10च्या जवळची पूर्ण वर्ग संख्या शोधायला लागेल. ती मिळाली 9, बरोबर आहे.
हा, 9 आणि 1 यांची बेरीज जी आहे ना ती 10 येते, बरोबर की नाही. आता या ठिकाणी काय करायचं असतं तर बघा की आपल्याला वर्गमुळात 10 ही संख्या संख्या रेषेवर दाखवायची आहे. मग अशा संख्या शोधायच्या पूर्ण वर्ग संख्या की ज्यांची बेरीज 10 यायला हवी.
म्हणजे 9 ही पूर्ण वर्गसंख्या आहे, 1 ही पूर्ण वर्गसंख्या आहे. 9 आणि 1 ची बेरीज केली तर ती होते 10. पायथागोरसचं प्रमेय वापरण्यासाठी आपल्याला या दोन पूर्ण वर्गसंख्या शोधायची आवश्यकता असते, म्हणून आपण दोन पूर्ण वर्गसंख्या बघितल्या, कोणत्या, एक 9 आणि 1.
9चं वर्गमूळ आहे 3. मग आता मला सांगा, 9चं वर्गमूळ जर 3 आहे तर 10चं वर्गमूळ हे निश्चितपणे 3 पेक्षा मोठं असणार आहे, कारण 10 ही संख्या 9 पेक्षा मोठी आहे, म्हणून 10चं वर्गमूळ हे 9च्या वर्गमूळापेक्षा मोठं असणार आहे, म्हणजे 3 पेक्षा मोठे असणार आहे 10चं वर्गमूळ. तर यासाठी या 3चा विचार करतोय. इथे बिंदूला नाव देऊ, ई बिंदू, लंब काढू. मगाशी जे केलं तेच आपण करतोय. क्यू नाव दिलं याला, आणि एक एकक अंतरावर बिंदू घ्यायचा आणि त्याला आपण एफ नाव देऊ. तत्पूर्वी हा कोन काटकोन तयार झालाय ना लंब काढल्यामुळे, बघा एफ नाव दिलं आणि आता हे जोडून घेऊ ओ बिंदू पासून. आता ही रेष मारल्यामुळे झालं काय, हा त्रिकोण तयार झाला, काटकोन त्रिकोण तयार झाला, त्याचं नाव OEF, त्रिकोण OEF, काटकोन त्रिकोण. मग आता त्रिकोण OEF या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार, आता हा जो त्रिकोण OEF आहे हा काटकोन त्रिकोण आहे, आणि मग पायथागोरसचं प्रमेय काय सांगतं की बाबा कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. कर्ण कोण आहे, OF आहे, म्हणून लांबी OF वर्ग बरोबर लांबी OE वर्ग अधिक लांबी EF वर्ग. ठीक आहे, आता याच्यामध्ये किमती आपल्याला माहिती आहेत त्या लिहून घेऊ आपण. लांबी OE बरोबर 3 आहे, है ना, 0 पासून इथपर्यंत 3 आहे, 3 एकक, म्हणून 3चा वर्ग अधिक हे इथून इथपर्यंत 1 एकक आहे, मगाशी सांगितलं होतं 1, म्हणून 1चा वर्ग, 3चा वर्ग 9 येतो, 1चा वर्ग 1 येतो, 9 अधिक 1 बरोबर 10. आता हे 10 काय आहे तर लांबी OF चा वर्ग बरोबर 10. आपल्याला लांबी OF काढायची आहे, म्हणून इकडे डाव्या बाजूलाही वर्गमूळ घेऊ आणि उजव्या बाजूलाही वर्गमूळ घेऊ. मग OF वर्गाचं वर्गमूळ हे OF येणार आणि 10चं वर्गमूळ हे वर्गमुळात 10 येणार, म्हणून लांबी OF बरोबर वर्गमुळात 10. म्हणजे इथून इथपर्यंत अंतर, O पासून F पर्यंतचं अंतर किती आहे, वर्गमुळात 10. आता आपल्याला करायचं आहे काय, आपल्याला संख्या रेषेवर दाखवायचे, इथे थोडे दाखवायचे वर्गमुळात 10. मग आपण काय करूया, कंपासचा वापर करू. कंपासचा लोखंडी टोक O बिंदूवर ठेवू आणि पेन्सिलचा टोक ह्या F बिंदूवर ठेवू, बरोबर. हे जे अंतर होईल कंपासमध्ये ते असणार आहे वर्गमुळात 10. आणि मग इथून असा कंस काढून घेऊ, कळलं? म्हणजे बघा, या इथून इथपर्यंत वर्गमुळात 10 अंतर, इथून इथपर्यंत वर्गमुळात 10 एकक अंतर, तसंच इथून ओ पासून या इथपर्यंत वर्गमुळात 10 अंतर आहे. त्या बिंदूला नाव द्यायला लागेल जी, म्हणजे OG असं होईल. ठीक आहे, तर इथे आपण दाखवूया वर्गमुळात 10. तर अशा पद्धतीने आपण काय केलं, पहिल्यांदा वर्गमुळात 5 आणि नंतर वर्गमुळात 10 या संख्या संख्या रेषेवर दाखवलेल्या. दोन्ही अपरिमेय संख्या आहेत, बरोबर आहे ना. पुढे आता चौथा प्रश्न आहे बघा, खाली दिलेल्या संख्यांच्या दरम्यानच्या कोणत्याही तीन परिमेय संख्या लिहा. अतिशय सोपा प्रश्न आहे, संकल्पना समजली पाहिजे. पहिला प्रश्न, 0.3 दशांश आणि ऋण 0.5 दशांश यांच्या दरम्यानच्या आपल्याला मिळतील बऱ्याच संख्या आहेत, आपल्याला कोणत्याही तीन लिहायच्या. तर 0.3 दशांश आणि ऋण 0.5 दशांश यांच्या दरम्यानच्या परिमेय संख्या, मग त्याच्यामध्ये ऋण 0.4 दशांश येईल, ऋण 0.3 दशांश येईल, ऋण 0.2 दशांश येईल, 0.1 दशांश येईल, 0.2 दशांश येईल. या एवढ्या संख्या त्यातली तुम्ही कुठलीही लिहू शकता. कारण आता दुसरं उदाहरण आहे बघा, ऋण 2.3 दशांश आणि ऋण 2.33 शतांश यांच्या दरम्यानच्या तीन परिमेय संख्या लिहायच्या. आता आपण हे ऋण 2.3 दशांश या पद्धतीने लिहू शकतो, सममूल्य अपूर्णांक ऋण 2.30 शतांश आणि ऋण 2.33 शतांश तर आहेच. तर आता यांच्यामधील परिमेय संख्या कोणत्या येतील, तर ऋण 2.31 शतांश, ऋण 2.32 शतांश. पण आपल्याला पाहिजेत किती, तीन परिमेय संख्या. म्हणजे हे अशा पद्धतीने लिहून आपल्याला तीन संख्या तर लिहिता येत नाही. मग आपण काय करूया, आणखी सममूल्य अपूर्णांक लिहू, एक शून्य इकडं वाढवूया, इकडेही आणि इकडेही, म्हणजे काय होईल, ऋण 2 दशांश चिन्ह 300 आणि ऋण 2 दशांश चिन्ह 330 किंवा ऋण 2.300 सहस्त्रांश आणि ऋण 2.330 सहस्त्रांश. तर आता यामध्ये तुम्हाला भरपूर संख्या मिळतात, जवळजवळ 29 संख्या तुम्हाला यांच्या दरम्यानच्या मिळतील, त्यातल्या कुठल्याही तुम्ही लिहू शकता. मग ऋण 2.301 सहस्त्रांश, ऋण 2.302 सहस्त्रांश किंवा ऋण 2.305 सहस्त्रांश. मी आपले हे उदाहरण म्हणून लिहिलेलं आहे, तुम्ही आता इथे तुमच्या मनाने संख्या लिहू शकता. या पद्धतीने सममूल्य अपूर्णांक करायचे. आता तिसरं उदाहरण, 5.2 दशांश आणि 5.3 दशांश यांच्या दरम्यानच्या परिमेय संख्या आपल्याला लिहायच्यात. काय करूया, सममूल्य अपूर्णांक लिहून घेऊ. 5.20 केलं याचं आणि 5.30 30 केलं. यामध्ये तुम्ही 5.300 सहस्रांश करू शकता, 5.200 सहस्रांश करू शकता, किती जेवढ्या तुम्हाला संख्या पाहिजे तेवढ्या तयार करू शकता. तर इथे आपलं काम होतंय तीनच लिहायच्यात म्हणून मग 5.21, 5.22 आणि 5.23 या यांच्या दरम्यानच्या परिमेय संख्या आहेत. आता चौथं उदाहरण, ऋण 4.5 आणि ऋण 4.6 यांच्या दरम्यानच्या परिमेय संख्या कशा शोधणार? सममूल्य अपूर्णांक. ऋण 4.50 लिहिले आणि ऋण 4.60 लिहिले. आता मग मधल्या संख्या तुम्हाला मिळतील. ऋण 4.51, ऋण 4.52 आणि ऋण 4.53. इथे तुम्ही 59, 58, 57, 56, 55, 54 असं काही लिहू शकत होता. तर अशा पद्धतीने बघा आपलं हे चारही उदाहरणं झालेली आहेत. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या युट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि ते बेलचं आयकॉन आहे ना त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.